नमस्कार. मोदीजींचे पंतप्रधान पद या व्यक्तीच्या कृपेवर टिकून आहे. पंतप्रधान मोदी यांनी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून भाषण केले. पंतप्रधान म्हणून त्यांचे हे बारावे भाषण होते. यावेळी त्यांचे मन अस्थिर व चिंताग्रस्त होते. वरवरचे आश्वासन आणून ते बोलत होते. तेरावे भाषण करायला आपण पुन्हा लाल किल्ल्यावर येऊ का याबाबत त्यांच्या मनात शंका होती. भय त्यांच्या प्रत्येक शब्दातून जाणवत होतं, असं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं म्हटलं आहे. स्वातंत्र्य संग्राम, स्वातंत्र्य दिन, लाल किल्ला या सगळ्यांशी राष्ट्रीय सव स्वयंसेवक संघाचा काडीमात्र संबंध नाही. तरीही पंतप्रधान मोदी यांनी लाल किल्ल्यावरही भाषणात संघाची जोरदार टीका केली, असं ठाकरेंच्या शिवसेनेतून म्हटलं. मोदी यांनी स्वातंत्र्य दिनाच्या महत्त्वपूर्ण भाषणात संघाचे लागोलचालन करण्याचे कारण नव्हते. मोदी यांनी संघाचा गौरवपूर्ण उल्लेख केला. संघ जगातील सर्वात मोठी एन जी ओ आहे, अशा शब्दात मोदी यांनी गौरव केला. प्रश्न इतकाच आहे की जगातील या एन जी ओ भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षाची निवड आतापर्यंत का रोखून ठेवली? दुसरे म्हणजे या एन जी ओने सत्तापदावरील व्यक्तीने पंच्याहत्तरव्या वर्षी निवृत्त पत्करून सामाजिक कामात सहभागी होण्याचे संकेत दिले, ते कोणासाठी, असा सवाल विचारण्यात आला. देशाला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार या एन जी ओ मोदी यांना पंच्याहत्तरव्या वर्षात पंतप्रधान पदावरून पाय उतार होण्याचे संकेत दिले व त्यामुळेच पंतप्रधान मोदी यांनी स्वातंत्र्य दिन सोहळ्याचा वापर संघाच्या चमकदारगिरीसाठी केला, असा टोला ठाकरेंच्या शिवसेनाने लगावला. व्यक्तिनिर्माणापासून राष्ट्रनिर्माणापर्यंत संघाचे मोठे योगदान आहे, असे मोदी म्हणाले. पण स्वातंत्र्य लढ्याचा खरा इतिहास वेगळाच आहे. एक तर स्वातंत्र्य लढ्यात, त्यानंतरच्या राष्ट्रनिर्मितीत मोदी यांचा पक्ष व संघ कोठेच दिसत नाही. स्वातंत्र्य लढ्यात लक्षावधी सामान्य नागरिक, काँग्रेसचे कार्यकर्ते यांनी जीवनात अंत करून घेतला. संघाला शंभर वर्ष झाली, पण स्वातंत्र्य चळवळीला काँग्रेस पक्ष दीडशे वर्ष आहे. मोदी लाल किल्ल्यावरून संघ चाळीसचे पठण मनमन करीत आहे, कारण मोदींचे पंतप्रधान पद हे सरसंचालक मोहन भागवतांच्या कृपेवर टिकून आहे. संघाची दया आणि भागवतांची कृपा राहावी यासाठी मोदी यांना लाल किल्ल्यावरून आटापिटा केला. मोदी यांचे लाल किल्ल्यावरील भाषण समोर अंत पाहणारे होते. पावणे दोन तासांपेक्षा जास्त बोलत राहिले, कारण त्यांच्यासमोर टेलिप्रॉम्प्टर होता, असा शाब्दिक चिमटा ठाकरेंनी घेतला. शिवसेनेनुसार संघाने मोदींना वयाच्या पंच्याहत्तरव्या वर्षी पंतप्रधान पदावरून निवृत्त होण्याचे संकेत दिले. यामुळे भयभीत होऊन मोदीजींनी स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात संघाची चमचेगिरी केली, जेणेकरून संघाची कृपा आणि सरसंचालक मोहन भागवत यांची मर्जी कायम राहावी.